आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यात जीबीएसच्या रुग्णांची संख्या 170 वर पोहोचली आहे. पुण्यात जीबीएस वाढीला पुणे महापालिका जबाबदार असल्याचं समोर आलंय. याचं कारण, जीबीएस होण्याचं प्रमुख कारण हे दूषित पाणी हेच आहे, अशी माहिती राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेनं केलेल्या तपासणीतून पुढे आलंय. NIVनं केलेल्या सूचनेप्रमाणे संबंधित गावांसाठी छोटा जलशुद्धीकरण प्रकल्प सुरू करण्याचा महापालिकेचा विचार. पुणे महापालिका छोटे जलशुद्धीकरण प्रकल्पांचा विचार करणार आहे. महत्त्वाची बातमी आहे पुणेकरांसाठी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. हा जो पाण्याचा स्रोत आहे तो स्रोत किरकटवाडी असेल किंवा हे जे नांदेड गाव आहे किंवा धायरीमधला DSKचा जो पायथ्यापासूनचा भाग आहे तिथे असलेल्या गुलनबारी सिंड्रोमच्या रुग्णांच्या संख्यावाढीचं कारण आहे. आणि हे पाणी मला जे हे ग्रामस्थ सांगतात, हे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत आणि इथले रहिवासी आहेत. 22,000 मतदान आहे ह्या गावात, या नांदेड गावामध्ये, म्हणजे 70-80 हजार तर निश्चितच मतदारसंख्या असेल. पण तरीही हे पाणी हे म्हणजे मला तर तुम्हाला लोकांचीच कमाल वाटते, असंच पाणी पित होता तुम्ही.
ग्रामपंचायत असताना त्याच्यावर ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांकडून ट्रीटमेंट होत होती, वेळेत ते करत होते. हे एकाच गावाला नाही आहे, तर हे खडकवासला, नांदेड, किरकटवाडी, नांदोशी, सणसवाडी, DSK आणि नांदेड अशा एवढ्या गावांना हे पाणी जात आहे आणि हे डायरेक्ट येते तसंच सप्लाय केलं जात आहे.
एवढ्या गावात. आणि हे पाणी येतं कुठून?
हे बंद कॅनलमधून पाणी येतं, खडकवासल्याच्या बंद कॅनलमधून पाणी येतं.
पण कुठल्या खडकवासल्याच्या बंद? ओके, म्हणजे बंद कॅनॉलमधून पाणी येतं. तो जर लोखंडी पाईप असेल तर गंजलेल्या सगळ्या, कसा आहे ते पाईप, कसा आहे तो माहित नाही.
आता ते आतमधून थोडी समजणार कसं आहे काय ते. आमची मागणी आहे की 32 गावांना आता ज्या कॉर्पोरेशनमध्ये घेतलेले आहेत ते मुख्य मागणी एकच की लोकांना प्यायला पाणी द्या. आजही आम्ही प्राथमिक गरजांसाठी भांडतोय. रोड, लाईट, पाणी या सगळ्या गोष्टींसाठी आमची भांडणं चालू आहेत. 97 साली ज्या पाईपलाईन टाकलेल्या आहेत, खासदार सुप्रियाताई सुळे.
तुमचा खासदार कोण आहे? एक मिनिट हा. सुप्रिया सुळे ह्या कायम विकासात्मक गोष्टीबद्दल बोलत होता. श्री अजित पवार हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांचा पालकमंत्री पदाचा हा भाग ते पुण्याचा सांभाळतात. आणि ते CCTVचे दृश्य बघा बरं,
बंद आहे.
ते CCTV बंद आहेत. पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारीकरणाबद्दल किती वेळेला बोलतो आपण. ती CCTVचे दृश्य 80,000 लोकसंख्या असलेल्या गावातली आहेत. आणि त्याच्याहून गंभीर बाब म्हणजे हो, सगळीकडचे CCTV बंद आहेत. आणि हे असं पाणी पिऊन यांच्या पण कुटुंबातला एक सदस्य, काय मुलगा आहे का छोटा,
लहान मुलगा आहे, 4 वर्षाचा.
असं एक दोन कुटुंब मी यांच्या मदतीने तुम्हाला दाखवणार आहे. पण तुमचं काय मत आहे, सगळं आलबेल आहे इथं.
सगळं आलबेल आहे. म्हणजे विहिरीवरती लक्ष नाही, कामगार नव्हते मध्यंतरी.
हा, आता हे गर्डरचं काम सुरू आहे ना,
आता हे तुम्ही बघताय समोर, काय याला वेगळं दाखवायची गरज नाहीये.
आता काम सुरू केलं ना गर्डर.
हे आता काल सुरू केले, आज मटेरियल टाकले, आज मंत्री महोदय येणार आहेत म्हणून सगळं सुरू केलेलं आहे.
अशा पद्धतीने चाललंय सगळं काम.
पण तुम्ही कधीतरी महापालिकेला विचारायचं ना, टॅक्स भरता ना तुम्ही लोक?
नाही, टॅक्स भरतोय आम्ही. आता तुम्ही आमच्या समजा ग्रामीण लोकांना विचारताय तुम्ही, बाबा आम्हाला कोणते अधिकारी आहेत, कोण अधिकारी आहेत, त्यांनी येऊन सांगावं ना की गावकऱ्यांना.
हा हा, ऐका ना, महापालिकेचे आयुक्त येऊन गेले की नाही परवा?
हो, नाही पण ते येऊन गेले, येऊन गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे ना ग्रामस्थांना की बाबा ह्या ह्या गोष्टींमुळं खरा तर हा रोग होतोय, कोणत्या गोष्टी त्यात काय होतंय.
भले 5 दिवस उशिरा आले ते. हा,
तुम्ही आता एक क्लोरिंग टाकताय जाताय, त्या क्लोरिंगचा उद्या त्रास आम्हाला झाल्यावरती काय करायचं? आज आमची ग्रामपंचायत ज्यावेळेस आमचं घर इथंच आहे.
तुमचं घर कुठे? पलीकडे.
हो,
आपण तुमच्या घराचं पाणी दाखवू महाराष्ट्राला.
दाखव की, दाखव.
हा, चांगलं स्वच्छ पाणी आहे ना, एकदम स्वच्छ.
हो, फिल्टर बसवलंय आम्ही आमचं, पण फिल्टर बसून सुद्धा पाणी प्यायची का नाही अशी परिस्थिती आहे ना.
हा, ते डोळे उघडले ना, ते 4 दिवसापूर्वी येऊन गेले तुमच्याकडे.
येऊन गेले, माननीय आयुक्त साहेबांनी येऊन गेले.
हा हा, आणि त्यांनी 4 दिवसानंतर ते येऊन गेले, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आज राज्याचे आरोग्यमंत्री येत आहेत 5-6 दिवसानंतर वेगवेगळ्या माध्यमाने त्याचं वार्तांकन केल्यानंतर, त्यामुळे तुम्ही त्यांचे आभार मानले पाहिजे.
हा, त्यांचे आभार तर मानणार आहे, पण हे पालिकेचा कारभार बघा, एका साईडला त्यांना VIP शौचालय बांधायच्यात पुण्यामध्ये 7 जे एंट्री पॉईंट आहे तिथे त्यांना VIP शौचालय बांधायच्यात.
हा,
आणि आम्ही 4 वर्ष आम्हाला समाविष्ट केलंय, पण आम्हाला फिल्टरचं पाणी नाही, चांगले रस्ते नाही. फक्त आमच्याकडनं टॅक्स घ्यायचा, टॅक्स उशिरा झाला तर त्याचा दंड काटक काळजीने घ्यायचा. पण जर ही महानगरपालिकेने चूक केली तर याची जबाबदारी घेऊन सगळे रुग्णांना, पेशंटला त्यांची बिलं माफ करायला पाहिजे, किंवा इथं येऊन फिल्टर प्लांट किंवा काहीतरी असं ठोस आश्वासन द्यायला पाहिजे, कमिटमेंट करायला पाहिजे की बाबा हे आम्ही 5 गावांसाठी एक फिल्टर प्लांट बसवणार आहे किंवा काय करायला, असं ठोस आश्वासन काही नाही.
कोणती? आणि आता ते आरोग्यमंत्री आल्यानंतर ह्याच्यात काहीतरी काही सुधारणा करण्याच्या दृष्टीने आजार हा गंभीर आहे. जरी तो संक्रमणाचा नसेल, तो कोविड सारखा अजिबात नाहीये. यांच्या कुटुंबातले सदस्य, किती सदस्य आहे तुमच्या घरात?
माझ्या घरात 28 लोक आहेत.
त्यातला एकच जणाला झालाय ना, बाकीच्याला कुणाला नाही, कुणालाही त्याचं संक्रमण नाहीये.
एक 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 जणाला झालं, बाकीच्यांना कोणाला नाही, तसं काही संक्रमण नाही.
तुम्ही घरी काय काळजी घेता आता?
आता पाणी उकळून पिण्याशिवाय काय पर्याय आहे?
एवढाच ना?
हो, फिल्ट्रेशन प्लांट बसवलाय.
त्या बाळाची आई त्याच्याबरोबरच असणार आहे.
हो, कंटिन्युअसली आई आणि वडील दोघंही तिथंच आहेत.
करेक्ट. त्या दोघांनाही कुठले सिम्पटम्स नाहीये.
नाही नाही, कोणाला सिम्पटम.
आणि ही गोष्ट दिलासादायक आहे ह्या आजारातली. त्यामुळे घाबरून जाऊ नका, पण प्रशासनाला जरूर प्रश्न विचारले पाहिजेत. कारण मुंडव्यामध्ये बघा प्रचंड ट्रॅफिक जाम आहे, तिथे रस्ते नीट नाहीत, पाण्याची व्यवस्था नाही, इथे टँकर माफियांचं राज्यच आहे. हिंजवडीमध्ये 2 ITच्या तरुणींचा बळी घेतला ह्या काय त्या वाहनवाल्यांनी. काही पुण्यातली ही जी परिस्थिती आहे ना, हे महाराष्ट्रातलं क्रमांक 2चं शहर आहे असं राज्यकर्त्यांनी तरी स्वतःला स्वतःला प्रश्न विचारले पाहिजे, हे खरोखरच क्रमांक 2चं शहर आहे का? कॅमेरावर निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, आपलं हे नांदेड गाव, पुणे शहर.